आयुष्यभर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी लोकांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या पवार साहेबाच्या काळजात काल निवडणूक आयोगाच्या निकालानं अजित पवारनं कट्यार घुसवली असं माझं मत. शरद पवारचं उभं आयुष्य हे लोकांचं पक्ष घर फोडण्यात गेलं आणि याचे शिकार तर आम्ही स्वतः आहोत. गोपीनाथराव मुंडेंचं घर फोडताना शरद पवारला हे लक्षात आलं नाही की भविष्यात हा प्रयोग त्यांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतो. आणि दैव दुर्विलास असा आहे की महाराष्ट्रात त्यांनी पक्ष फोडले, घरं फोडली, माणसं माणसात ठेवली नाही. महाराष्ट्रात जातीची विषवल्ली त्यांनी पेरली, त्याला खत पाणी दिलं, समाज समाजात भिडवला, जात जातीत भिडवली. आज त्याच शरद पवारला उतार वयात हे सगळं जे पेरलं आहे तेच पीक कापावं लागतं. जे इथं तुम्ही केलं तेच तुम्हाला इथं फेडायचं असतं. भलेही शरद पवारचा देवावर विश्वास नसेल, पण वस्तुस्थिती अशी की शरद पवारनं आयुष्यभर जे काही घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात केलं त्याची परतफेड त्यांना याच वया इथंच करावं लागेल आणि उतार वयातच करावं लागेल. आता हे सहानुभूतीचं कार्ड खेळतील, पण लोकांच्या मनात त्यांची तीळ मात्र प्रेम राहिलेलं नाही.